Lagnachi Bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सिंधू राघवच्या हातामध्ये मोबाईल देते आणि ती खूप रडत असते. आता राघव विचारतो, काय झालं सिंधू, तू का रडत आहेस? तर आता सिंधू ही राघवला म्हणू लागते, राघव अजून किती दिवस, किती दिवस मी माझ्या मुलांना असं अजून कॅमेऱ्यातच बघायचं आहे? राघव, माझी सावी माझ्या समोर आहे, माझी सावी अशी निपचिप पडून आहे आणि तरीसुद्धा मी काहीच करू शकत नाही. खरं तर मला वाटतं की माझ्या सावीला जवळ घ्यावं, मायेने तिच्या डोक्यावरून हात फिरवावं. राघव, मी एक डॉक्टर आहे आणि माझ्या मुलीवर मला उपचार करायचे आहेत, परंतु नाही, तेही मला करता येत नाही. एक आई असून मीच कुठेतरी कमी पडत आहे, परंतु नाही राघव, आता माझे पेशंट संपत आले आहेत, आता मी हे नाही सहन करू शकत. आता मात्र सिंधूची ती अवस्था पाहून राघवलाही खूप वाईट वाटत असतं. राघव हा सिंधूला म्हणू लागतो, सिंधू मला माफ कर, परंतु मलाही खूप वाईट वाटत आहे. आपण काहीच करू शकत नाही हे मलाही कळत आहे. तुला जर हवं असेल, तुला जर असं वाटत असेल तर आत्ता आपण घरच्यांना सगळं काही खरं सांगू. आता मात्र सिंधू शांतच होते. तर राघव सिंधूला म्हणू लागतो, जर आपण घरच्यांना खरं सांगितलं तर तुला सावीला भेटण्यापासून कोणी अडवू शकत नाही आणि तू सावीला भेटू शकतेस, परंतु त्यानंतर मधुला धडा शिकवता येणार नाही. अगं तू आतापर्यंत पेशन्स ठेवले होतेस ना, आतापर्यंत शांत होतीस ना, मग थोडे दिवस, फक्त थोडे दिवस. तर सिंधू म्हणू लागते, तेच तर राघव जमत नाहीये. तर राघव म्हणू लागतो, नाही सिंधू, अगं आतापर्यंत ही लढाई तू एकटीने लढली होतीस, परंतु आता या लढाईमध्ये मी तुझ्यासोबत आहे, त्यामुळे प्लीज तू अशी हार मानू नकोस. आपल्याला काही झालं तरी पुराव्यासहित मधुला धडा शिकवायचा आहे आणि तिला जर धडा शिकवायचा असेल तर तुला हे नाटक कायम चालू ठेवावंच लागेल. जोपर्यंत आपल्या हाती पुरावा लागत नाही तोपर्यंत हे नाटक आपण संपवू शकत नाही. तर त्यानंतर मनावर दगड ठेवून सिंधू या सगळ्याला तयार तर होते. तर आता मात्र सिंधूला खूप वाईट वाटत असतं की आपण आपल्या मुलांना भेटू शकत नाही. तर राघव म्हणू लागतो, सिंधू तुला सावीलाच भेटायचं आहे ना? तर सिंधू ही राघवला होकार देत म्हणते, हो राघव, मला माझ्या सावीला भेटायचं आहे. तर राघव म्हणतो, सिंधू तू काळजी करू नकोस, तुला तुझ्या सावीला भेटता येणार आहे, त्यासाठी माझ्याजवळ एक प्लॅन आहे. आता सिंधू ही राघवला विचारते, कोणता? तर राघव म्हणू लागतो, सिंधू तुला सगळ्या घरच्यांच्या नकळतपणे सावीला भेटायला जावं लागेल, त्यासाठी सगळ्या घरच्यांचं लक्ष मी दुसऱ्या ठिकाणी विचलित करणार आहे, सगळ्यांना एका ठिकाणी मी केंद्रित करणार आहे की ज्यामुळे कोणाच्याही लक्षात येणार नाही की तू सावीला भेटण्यासाठी गेली आहेस आणि त्याच वेळेत तू सावीला भेटण्यासाठी जायचं आहे आणि तुला कोणीही डिस्टर्ब करणार नाही याची संपूर्ण जबाबदारी माझी असेल. तू सावीची काळजी घ्यायला जाऊ शकतेस आणि तिलाही थोडं बरं वाटेल, मग तर झालं ना. आता सिंधूला सावीला भेटता येणार याचा आनंद झालेला असतो आणि राघव आपल्यासोबत आहे त्यामुळे सिंधूला भरूनही आलेलं असतं. आता राघव सिंधूला जवळ घेतो आणि तिला शांत करतो. तर दुसरीकडे राजश्री काकू रुक्मिणी काकूंना म्हणू लागतात, वहिनी खरं तर त्या चोरटीला हाताला धरून घराबाहेर काढावं असंच मला वाटत आहे. तर आता रुक्मिणी काकू राजश्री काकूंना म्हणतात, परंतु आपले हात कायद्याने बांधले गेले आहेत ना, त्यामुळे आपण काहीच करू शकत नाही.
तर त्यानंतर राजश्री काकू म्हणू लागतात, खरं तर तिने माझ्या सिंधूचा खून केला आहे, माझ्या सावीला पोरकं केलं आहे आणि म्हणूनच मला तिला पाहावंसं सुद्धा वाटत नाही. असं वाटतं की आत्ता तिला घराबाहेर काढावं, परंतु आपण काहीच करू शकत नाही. तर रुक्मिणी काकू म्हणू लागतात, मग राजश्री आम्ही एवढे दिवस कसे काढले तूच विचार कर ना. तर आता राजश्री काकू रुक्मिणी काकूंच्या समोर हात जोडतात आणि म्हणू लागतात, वहिनी मला खरंच माफ करा, हे सगळं काही माझ्यामुळेच झालंय ना. तर रुक्मिणी काकू म्हणतात, राजश्री अगोदर तू स्वतःला दोष देणं बंद कर, यामध्ये काही तुझी चूक नाही आणि यामध्ये दोष असेल तर तो फक्त तिचा आहे. तर आता राजश्री काकू म्हणतात, कधी एकदा राघव तिच्या विरोधात पुरावे शोधतो आणि मी तिला घराबाहेर काढते असंच मला झालं आहे. तर आता रुक्मिणी काकू म्हणतात, खरं तर त्यासाठी पुराव्यांचीही गरज नाही. राजश्री काकू म्हणतात, अगदी माझ्या मनातलं बोललात वहिनी, मला तरी वाटत आहे की पुरावे मिळावेत आणि लवकरात लवकर आपण तिला घराबाहेर काढावं. आता रेश्मा ही राजश्री काकूंना म्हणू लागते, काकू मला नाही वाटत की राघव भाऊजी मनापासून ते पुरावे शोधण्यामध्ये इंटरेस्ट घेत आहेत. आता मात्र राजश्री काकूंना खूप राग येतो. राजश्री काकू रेश्माला म्हणतात, रेश्मा तू हे काय बोलत आहेस, माझ्या राघववर नको ते आरोप करू नकोस. घरातील प्रत्येकाला माहीत आहे राघवचं सिंधूवर अगदी मनापासून प्रेम होतं आणि राघव सिंधूच्या खुन्याला कधीही माफ करणार नाही. तर आता रुक्मिणी काकू रेश्माला म्हणतात, रेश्मा एक गोष्ट कायम लक्षात ठेव, राघव एक इमानदार पोलीस ऑफिसर आहे आणि तो खुन्याला कधीही माफ करणार नाही आणि तसा राघवने आपल्याला शब्द दिला आहे आणि म्हणूनच राघव लवकरात लवकर कृष्णाच्या विरोधात पुरावे शोधेल आणि सिंधूच्या खुन्याला जास्तीत जास्त शिक्षा होण्यासाठी राघव स्वतः प्रयत्न करेल याची मला पूर्ण खात्री आहे. आता मात्र रेश्मा शांतच होते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सिंधू ही राघवला म्हणू लागते, राघव मी काय म्हणत होते. तर राघव म्हणतो, सिंधू आता तो काही बोलायचं नाही, आपण ठरवलं आहे ना आणि तुला सावीला भेटायचं आहे ना, घरच्यांना कसं मॅनेज करायचं हे मी बघेन आणि हो सावीला खीर आवडते ना आणि तीही तुझ्या हातची, मग तिच्यासाठी खीर बनवून घेऊन जा आणि तिला खाऊ घाल, म्हणजे तिलाही बरं वाटेल आणि तुलाही बरं वाटेल की तिच्यासाठी तू काहीतरी केलं आहेस. परंतु अजूनही सिंधू खूप नर्वस असते, तिला खूप वाईट वाटत असतं. तर राघव म्हणू लागतो, सिंधू अगं काय झालंय, तुझ्या चेहऱ्यावरची स्माईल कुठे गेली आहे, सिंधू प्लीज स्माईल. आता सिंधू स्माईल करते. तर राघव म्हणू लागतो, अशी सॅडवाली नाही, ती तुझी मॅजिकल स्माईल तुला आठवतंय का, जेव्हा मला गोळी लागली होती तेव्हा मात्र माझ्या डोळ्यासमोर तुझी ती मॅजिकल स्माईलच होती आणि म्हणूनच मला फाईट करण्यासाठी ताकद मिळाली. खरं तर तुझी ती स्माईल म्हणजे माझ्यासाठी संजीवनीच आहे. असं म्हणत असताना सिंधूच्या चेहऱ्यावर स्माईल येते. राघव म्हणतो, ही स्माईल मला कायम हवी आहे आणि ही स्माईल कधीही हरवू देऊ नकोस, या स्माईलसाठी खरंच thank you. तर त्यानंतर राघव हा सिंधूच्या गालाला हात लावून तिचे आभार मानत असतो. परंतु त्याचवेळी सिंधू ही राघवला आठवण करून देत म्हणते, राघव आपल्याला जर कोणी पाहिलं तर आपला प्लॅन फसणार आहे, तुम्हाला तर माहीतच आहे ना आपण हे सगळं काही कशासाठी करत आहोत. तर राघव म्हणतो की हो, मधूजवळून सत्य वधवून घेण्यासाठी, तिच्याजवळून सत्य वधवून घेण्यासाठीच आपल्याला हे सगळं काही करावं लागत आहे.
तर सिंधू म्हणू लागते, हो राघव, आपल्याला हे सगळं काही सत्य वधवून घेण्यासाठीच करायचं आहे. राघव म्हणतो, एकदा का मधूच्या तोंडून सत्य वधवून घेतलं की मग आपल्यामध्ये कोणताही दुरावा राहणारच नाही. तर आता सिंधू म्हणू लागते, परंतु राघव. तर राघव म्हणतो, मला एक सांग सिंधू, ज्यावेळी मी प्रत्येक वेळी मधूची बाजू घेत असतो, तिच्या बाजूने बोलत असतो, प्रत्येक तिचा शब्द झेलत असतो, त्यावेळी तुला जलस फील होत नाही का? कारण तुझा नवरा तिची बाजू घेत आहे. तर सिंधू म्हणू लागते, अजिबातच नाही, कारण एवढ्या वर्षात मी दोन गोष्टी तर नक्कीच शिकली आहे. तर राघव विचारतो, कोणत्या? तर सिंधू ही राघवला म्हणू लागते, पहिली गोष्ट म्हणजे तुमच्यापेक्षा तुम्हाला स्वतः तुम्ही जेवढं ओळखत नाही त्यापेक्षा जास्त मी तुम्हाला ओळखते. तर राघव विचारतो, दुसरी? तर आता सिंधू म्हणू लागते, माझ्या नवऱ्याचं फक्त माझ्यावरच प्रेम आहे हे मला चांगलंच माहीत आहे, खरं तर त्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. असं म्हणत आता सिंधू तिथून निघून जात असते, परंतु त्याचवेळी राघव सिंधूचा हात पकडतो आणि सिंधूला जवळ घेतो. आता राघव सिंधूला जवळ घेत तिच्याकडे प्रेमाने पाहू लागतो आणि म्हणू लागतो, प्रेम तर आहेच. आणि असं म्हणत राघव आता सिंधूच्या जवळ जाणार, परंतु त्याचवेळी रिषभ मोठमोठ्याने राघवला आवाज देत म्हणतो, दादा अरे तू कुठे आहेस? आता मात्र सिंधूला काय करावं काहीच कळत नाही आणि म्हणूनच सिंधू ही दरवाजाच्या मागे लपते आणि राघव दरवाजा उघडतो. तर रिषभ म्हणू लागतो, काय झालंय दादा? अरे मी तुला किती वेळा हाका मारत होतो, परंतु तू तर काहीच प्रतिसाद देत नव्हतास. तर राघव म्हणतो, काहीच झालं नाही, आणि हो तुला काय झालंय, तू एवढ्या मोठ्या मोठ्याने हाका मारत होतास. तर आता रिषभ म्हणू लागतो, दादा तुझ्या फोनचा काही प्रॉब्लेम झाला आहे का, म्हणजे नेटवर्कचा? तर आता राघव म्हणतो, नाही रे, हा काय माझा मोबाईल, त्याला तर काहीच झालं नाहीये. आता मात्र सिंधू ही दरवाजाच्या मागेच उभी असते. आता राघव रिषभच्या गळ्यात हात टाकतो आणि म्हणू लागतो, बोल काय झालं आहे? आता राघवचं ते वागणं पाहून रिषभ हा राघवला विचारतो, दादा अरे मी तुला विचारणार आहे, काय झालं आहे, तुझं वागणं असं का बदललं आहे? राघव म्हणतो, नाही कुठे काय. आता मात्र सिंधूला हसू येत असतं. आता सिंधू ही खुणावूनच राघवला विचारते, मी इथून जाऊ का? तर राघव होकार देतो. आता सिंधू ही हळूवार पावलांनी रिषभच्या नकळतपणे रूमच्या बाहेर पडते. आता रिषभ म्हणू लागतो, दादा पोलीस स्टेशनमधून फोन आला होता. राघव विचारतो, काय झालं, काय म्हणत होते पोलीस स्टेशनमधून? आता रिषभ राघवला पोलीस स्टेशनमधील निरोप देत असतो, जे काही सांगितलं आहे ते सगळं काही सांगत असतो, परंतु राघवचा काही लक्ष नसतो. राघव हा एकटाच हसत असतो. तर रिषभ हा राघवला भानावर आणत विचारतो, काय झालंय दादा? तर आता राघव म्हणू लागतो, राईट. तर रिषभ म्हणतो, राईट म्हणजे मी तुला काय म्हणालो ते समजलं आहे का? आता मात्र राघवला काहीच माहीत नसतं, त्यामुळे राघव शांतच होतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं राजश्री काकू रुक्मिणी काकूंना म्हणू लागतात, मला असं झालं आहे कधी एकदा तिच्या हाताला धरून घराबाहेर काढते. आता मात्र रेश्मा शांतच असते. त्याचवेळी तिथे ऋतुजा येते आणि म्हणू लागते, राजश्री वहिनी वा, तुम्ही सर्वजण इथेच आहात तर, म्हणजे तुम्ही सर्वजण इथे बसा आणि ती कृष्णा तिने तर किचनमध्ये ताबाच मिळवला आहे.
आता हे ऐकताच राजश्री काकू आणि रुक्मिणी काकू यांना धक्का बसतो. तर त्यानंतर ऋतुजा म्हणू लागते, खरं तर तिने राघवला बकरा बनवून त्याच्यासोबत लग्नच केलं. तर त्यानंतर रेश्मा म्हणते, आणि स्वतःहूनच जबरदस्तीने रत्नपारखी झाली. तर आता ऋतुजा म्हणू लागते, आता काही दिवसानंतर या किचनवरही ताबा मिळवणार. तर आता रेश्मा म्हणते, मग त्यानंतर या घरावर ताबा मिळवणार. तर रेश्माच्या या बोलण्यावर ऋतुजा म्हणू लागते, अगदी खरं आहे, 100%. तर राजश्री काकू म्हणतात, नाही, असं कधीही होणार नाही आणि असं मी होऊ देणार नाही, तिची मनमानी मी सहन करणार नाही. काही झालं तर या घरावर किंवा या घरच्या किचनवर मी तिला ताबा मिळवू देणार नाही आणि कधीही तिला रत्नपारखीही होऊ देणार नाही. असं म्हणत राजश्री काकू सिंधूला थांबवण्यासाठी जात असतात. आता राजश्री काकूंसोबत रुक्मिणी काकू, रेश्मा आणि ऋतुजाही जात असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सिंधू ही किचनमध्ये सावीसाठी खीर बनवत असते. आता त्याचवेळी राजश्री काकू तिथे येतात आणि सिंधूला जाब विचारत म्हणतात, काय चाललंय, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? माझ्या किचनमध्ये पाऊल टाकायचं नाही. तुला किती वेळा तीच तीच गोष्ट सांगायची आहे आणि त्याच त्याच गोष्टीची जाणीव करून द्यायची आहे. सिंधू ही राजश्री काकूंना म्हणू लागते, मदर तू का चिडत आहेस, आपण तर खीर बनवत होतो तुम्हा सगळ्यांसाठीच. तर आता रुक्मिणी काकू म्हणू लागतात, परंतु कोणीही परक्या व्यक्तीने माझ्या घरामध्ये काही बनवलेलं मला चालत नाही. तर आता सिंधू ही रुक्मिणी काकूंना प्रतिउत्तर करत म्हणते, अरे फडफड, आपण परके कुठे आहोत, आपण तर या घराचा एक भाग आहोत, तुझ्याच तर पुतण्याने आपल्यासोबत लग्न केलं आहे. तर आता रुक्मिणी काकू सिंधूला म्हणतात, हो केलं आहे लग्न, परंतु ते लग्न तू त्याच्यासोबत फसवून केलं आहेस, जबरदस्तीने केलं आहे, त्यामुळे हे लग्न मला मान्य नाही आणि हो हे लग्नच काय, तू सुद्धा मला मान्य नाही आहेस. तर सिंधू म्हणू लागते, फडफड तुला काय वाटतं आणि काय नाही याच्याशी मला काही फरक पडत नाही, आपण सगळ्यांसाठी खीर बनवली आहे एवढं मात्र नक्की. तर राजश्री काकू म्हणू लागतात, आता मी तुला शेवटचं सांगत आहे, यापुढे या किचनमध्ये पाऊल टाकायचं नाही, तू आत्ताच्या आता इथून निघून जा. तर सिंधू म्हणू लागते, हो मदर, तू सांगितलं ना मग आपण जाणार, परंतु आपली एक अट आहे. आता मात्र सर्वजण शांतच होतात. तर सिंधू म्हणू लागते, आपली हीच अट आहे की आपण बनवलेली खीर तुम्ही सर्वांनी खाऊन बघायची आहे, परंतु कोणी काही बोलत नाही. आता सिंधू ही स्वतःच चमच्यामध्ये खीर घेते आणि राजश्री काकूंना भरवण्यासाठी जाते, परंतु त्याचवेळी राजश्री काकू तोंड बाजूला करतात आणि म्हणूनच सिंधू ती खीर रुक्मिणी काकूंच्या जवळ घेऊन येते, परंतु रुक्मिणी काकूसुद्धा तोंड बाजूला करतात. आता त्यानंतर ती रेश्माला विचारते, ऋतुजाला विचारते, परंतु कोणीही खीर खायला तयार नसतात आणि म्हणूनच सिंधू ही ती चमचा घेते आणि गोल गोल फिरू लागते. तर तेवढ्यातच रुक्मिणी काकू सिंधूला म्हणतात, अगं हे पोरी काय चाललंय तुझं? आता रुक्मिणी काकू खूप चिडलेले असतात आणि त्या सिंधूला काही बोलायला जाणार, परंतु त्याच संधीचा फायदा घेत रुक्मिणी काकूंच्या नकळतपणे सिंधू त्या चमच्यातील खीर रुक्मिणी काकूंना भरवते. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. तर त्यानंतर सिंधू ही राजश्री काकूंना म्हणते, मदर तुझ्यासाठी खीर देऊ का? असं म्हणत ती दुसरा चमचा घेते आणि राजश्री काकूंना खीर देण्यासाठी जाते, परंतु राजश्री काकू म्हणतात, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का?
असं म्हणत असताना सिंधू त्या संधीचा फायदा घेत नकळतपणे राजश्री काकूंना सुद्धा खीर भरवते. आता मात्र सिंधूने बनवलेल्या खिरीची चव पाहता राजश्री काकूंना खूप भरून आलेलं असतं, कारण राजश्री काकूंना सिंधूची आठवण आलेली असते. त्या खिरीची चव अगदी सिंधूच्या हातच्या चवीप्रमाणेच असते. आता राजश्री काकू मनाशीच म्हणू लागतात, ही चव तर अगदी माझ्या सिंधूच्या हातचीच आहे, कारण माझी सिंधूसुद्धा अशीच खीर बनवायची. आज खऱ्या अर्थाने मला सिंधूची आठवण आली. आता राजश्री काकूंना सिंधूची आठवण येत असते. त्यांना वाटत असतं की आपली सिंधू आज असती तर, परंतु त्यांच्यासमोर असलेली व्यक्ती, त्यांच्यासमोर असलेली कृष्णा म्हणजेच त्यांची सिंधू आहे याची त्यांना जाणीवही नसते. तर त्यानंतर सिंधू आता रुक्मिणी काकूंना विचारते, काय झालं फडफड, खीर आवडली वाटतं? रुक्मिणी काकू म्हणतात, अजिबात नाही, आणि ही खीर मला अजिबात आवडली नाही. खरं तर तूच मला आवडत नाही तर खीर कशी आवडणार? आणि अशी ही खीर एखादी नवखी मुलगीसुद्धा बनवू शकते, त्यात काय नवीन? तर आता सिंधू म्हणू लागते, ठीक आहे, तुम्हाला जर आवडली नसेल तरी काहीच हरकत नाही, कारण ही खीर आपण आपल्यासाठी बनवली आहे, कारण आपल्याला खीर खावीशी वाटली म्हणूनच ही खीर बनवली आहे. असं म्हणत आता सिंधू एका बाऊलमध्ये खीर घेते आणि रूममध्ये निघून जात असते. परंतु त्याचवेळी ऋतुजा सिंधूला थांबवते आणि विचारते, कुठे निघाली आहेस आणि ही खीर कोणासाठी घेऊन जात आहेस? आता मात्र सिंधू शांतच असते आणि मनाशीच म्हणू लागते, मी जर खरं सांगितलं तर ही लोकं काही मला सावीसाठी खीर घेऊन जाऊ देणार नाही. तेवढ्यातच पुन्हा एकदा ऋतुजा विचारू लागते, काय झालं, मी तुला काय विचारलं आहे, ही खीर तू कोणासाठी घेऊन जात आहेस? तर आता सिंधू म्हणू लागते, कोणासाठी म्हणजे काय, आपल्यासाठी, कारण आपल्याला खीर खावीशी वाटली म्हणूनच आपण खीर बनवली आहे आणि इथे जर आपण खाली तर तुमच्या ह्या बटाट्यासारख्या डोळ्यांची नजर माझ्या खिरीला लागेल, त्यापेक्षा आपण आपल्या खोलीतच जाऊन खीर खातो. असं म्हणत आता सर्वांच्या नाकावर टिचून सिंधू तिथून खीर घेऊन जाते. आता सिंधू तिथून निघून गेल्यानंतर राजश्री काकू रुक्मिणी काकूंना म्हणू लागतात, वहिनी मी तिच्यासमोर काही बोलले नाही, परंतु हिच्या हातची चव पाहता अगदी सिंधूच्या हातच्या चवीसारखीच आहे. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. तर रुक्मिणी काकू म्हणू लागतात, परंतु ती सिंधू नाही हे तुझ्या लक्षात आहे ना? आणि याच मुलीने तुझ्या सिंधूचा खून केला आहे, ही गोष्ट कधीही विसरू नकोस. आता मात्र राजश्री काकू शांतच होतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सर्वांच्या नकळतपणे सिंधू खीर घेऊन सावीच्या रूममध्ये आलेली असते. आता ती सावीची अवस्था पाहून सिंधूला खूप वाईट वाटतं, तिला भरूनही आलेलं असतं. आपल्या मुलीला खीर आवडते यासाठी सिंधूने खीरही बनवलेली असते. आता सिंधू दरवाजा बंद करते आणि सावीजवळ येत सावीच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत म्हणते, सावी अगं बाळा उठ ना, तुझी आई आली आहे आणि तुझ्यासाठी खीर बनवली आहे, बाळा उठ ना. परंतु सावी काही प्रतिसाद देत नसते. तर आता सिंधू म्हणू लागते, सावी बाळा बोल ना माझ्याशी, तू रागवली आहेस ना माझ्यावर, मला माहीत आहे तुला माझा राग आलाय ना, मी तुला न्यायला आले नाही म्हणून, परंतु सावी बाळा मला खरंच माफ कर, पण आता बोल ना माझ्याशी, एकदा तरी मला आई अशी हाक मार ना. सावी अगं बघ ना मी तुझ्यासाठी काय घेऊन आली आहे, तुझा आवडता टेडी मी तुझ्यासाठी घेऊन आली आहे, आणि हो तुला तर माझ्या हातची खीर आवडते ना, मग ती सुद्धा मी आणली आहे, बाळा बोल ना माझ्याशी आणि ही खीर खा ना.
तर आता सावी काहीच प्रतिसाद देत नाही आणि म्हणूनच सिंधू ही सावीला म्हणू लागते, सावी तू जर उठली नाहीस ना तर तुझी ही खीर मी या टेडीला भरवणार आहे, मग मात्र माझ्यावर रागवू नकोस. आता एवढे प्रयत्न करून सुद्धा सावी काहीच बोलत नसते. मग मात्र सिंधूचे अश्रू अनावर होतात. सिंधू ही सावीला म्हणू लागते, सावी बाळा मी तुला घेऊन जाण्यासाठी आले नाही, याच गोष्टीचा तुला राग आलाय ना? परंतु बाळा मी काय करू सांग ना, काही दुष्ट माणसांनी तुझा कधी मला पत्ताच लागू दिला नाही आणि म्हणूनच तुला घरी घेऊन येण्यासाठी एवढा उशीर झाला. बाळा खरं तर मी तुझ्यासाठी खूप आसुसले होते, कधीपासून मला वाटत होतं की तुला घरी घेऊन यावं, परंतु माझ्या हातात काहीच नव्हतं गं. परंतु मला माहीत आहे तुझीच आई तुझं रक्षण करण्यासाठी कुठेतरी कमी पडली आणि म्हणूनच तुझी ही अवस्था झाली आहे. परंतु सावी बाळा तू काळजी करू नकोस असं म्हणत आता सिंधू ही खूप रडत असते. आता नकळतपणे सिंधूचे अश्रू सावीच्या गालावर पडतात. आता त्याचवेळी सिंधू म्हणू लागते, तुझी ही अवस्था करणाऱ्या व्यक्तींना. परंतु त्याचवेळी मधू ही तिथे आलेली असते आणि मधू दरवाजा उघडते तर इकडे सिंधू मधूला पाहत नाही आणि म्हणू लागते, त्या व्यक्तींना मी कधीही सोडणार नाही. आता त्याचवेळी मधू ही टाळ्या वाजवू लागते. आता मात्र सिंधू जेव्हा पाहते तेव्हा सिंधूला मात्र धक्काच बसतो, कारण तिथे मधू आलेली असते आणि मधूने सगळं काही ऐकलेलं असतं. आता मधू ही टाळ्या वाजवतच पुढे येते आणि सिंधूला म्हणू लागते, एखाद्या व्यक्तीने जर देवाचं नाव ठेवलं तरी सुद्धा ती व्यक्ती देव होऊ शकत नाही. आता मात्र मधूच्या या बोलण्यामुळे सिंधूला खूप राग आलेला असतो. तर मधू म्हणू लागते, सावीलाही कळायला हवं तिची आई तिच्यासाठी काहीच करू शकत नाही असं म्हणत ती सावीला आवाज देत म्हणते, सावी ऐकतेस ना तू? अगं तुझी आई तुझ्यासाठी काहीच करू शकत नाही, सावी बाळा ऐकतेस ना तू? आता मात्र सावी काहीच प्रतिसाद देत नसते. त्यावेळी मधूही सिंधूला म्हणू लागते, समजा सावीने कधी डोळे उघडलेच नाही तर? तर सिंधू ही मधूला म्हणू लागते, मधुताई एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी कुठे आणि कोणाचे डोळे बंद होतील हे तुम्हाला कळणारही नाही. त्यामुळे यापुढे माझ्या मुलीजवळ वाईट नजरेने पाहण्याचा विचारही करू नका आणि तसं जर केलं तर गाठ माझ्याशी आहे. आता मधू मात्र सिंधूचं काही ऐकून न घेता सावीकडे जात असते, परंतु त्याचवेळी सिंधू ही मधूला थांबवते. तर मधू म्हणू लागते, तू मला थांबवू शकत नाही. तर आता सिंधू म्हणू लागते, तुम्ही माझ्या मुलीजवळ जाऊ शकत नाही मधुताई. तर आता मधू ही सिंधूला म्हणू लागते, परंतु सिंधू तू माझं काही वाकडं करू शकत नाहीस, कारण मी मधुराणी आहे. तुला तर चांगलंच माहीत आहे, कारण आता तुझी मुलगी तुझ्या नजरेसमोर आहे, परंतु कधी केव्हा तुझी मुलगी तुझ्या नजरेसमोरून गायब होईल हे तुला कळणारही नाही. तर सिंधू म्हणू लागते, मी तुम्हाला शेवटचं सांगत आहे, यापुढे माझ्या मुलीजवळ डोळे वर करून पाहू नका, नाहीतर तुमचे हे डोळे फोडून तुमच्या हातात द्यायला मला वेळ लागणार नाही. तर मधू म्हणू लागते, काय करणार आहेस तू सिंधू, तू काही करू शकत नाही. आता मात्र सिंधूला खूप राग आलेला असतो. सावीबद्दलचं बोलणं सिंधूला सहन होत नाही आणि आता मधू पुन्हा एकदा सावीजवळ जाण्याचा प्रयत्न करते, परंतु त्याचवेळी सिंधू ही मधूचा गळा पकडते आणि म्हणू लागते, माझ्या मुलीजवळ जाण्याचा प्रयत्नही करू नका. तर मधू म्हणू लागते, तू माझं काही वाकडं करू शकत नाही. सिंधू म्हणते, हो का, मी तुमचं काहीच वाकडं करू शकत नाही का? आता मात्र सिंधू रागानेच मधूला फरफटत तिथे असलेल्या खुर्चीवर बसवते आणि तिथे असलेल्या दोरीनेच मधूचे हात बांधून ठेवते. आता मात्र मधूला काहीच करता येत नाही. आता सिंधू दरवाजा बंद करते. तर इकडे मधू म्हणू लागते, सिंधू तू जे काही करत आहेस त्याचे परिणाम चांगले होणार नाहीस. तू कोणाशी पंगा घेतेस समजतंय का तुला? मी मधुराणी आहे आणि माझ्याशी पंगा घेऊ नकोस, त्याचे परिणाम वाईट होतील सिंधू. तर सिंधू म्हणू लागते, परिणामांची भीती मला दाखवू नका मधुताई, कारण तुम्हाला जर वाटत असेल की ही पूर्वीची सिंधू आहे तर तसं नाही, आता ही सिंधू बदलली आहे, त्यामुळे तिला परिणामांची भीती नाही. आणि हो, आता माझ्या मुलीसोबत मी काय बोलत होते हे चोरून ऐकायची जास्तच हौस असते ना तुम्हाला, मग आता जर एवढीच हिंमत असेल तर या खुर्चीतून उठून दाखवा. आता मात्र मधूला काही त्या खुर्चीतून उठता येत नाही, कारण सिंधूने तिला बांधून ठेवलेलं असतं. तर त्यानंतर सिंधू म्हणू लागते, आता मी माझ्या मुलीशी काय बोलत आहे हे तुम्हाला ऐकायचं आहे ना, मग ऐका मग. आता असं म्हणत सिंधू तिथे असलेले हेडफोन घेते आणि मधूच्या कानाला लावत म्हणते, आता ऐका जोरजोरात म्युझिक. असं म्हणत आता सिंधू मधूच्या नाकावर टिचून सावीसोबत टाइम स्पेंड करत असते. आता हे पाहून मात्र मधूचा जळफळाट होत असतो. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं सिंधूच्या नकळतच मधू आपली सुटका करून घेते आणि तिथून पळ काढण्याचा प्रयत्न करते, परंतु त्याचवेळी सिंधू ही मधूच्या पायात पाय टाकत तिला खाली पाडते व त्यानंतर मधूला म्हणू लागते, दुसऱ्याच्या फाटक्यात पाय घातला ना की अशीच अवस्था होते. आणि हो, आता तर मी तुम्हाला फक्त तोंडावर पाडलंय मधुताई, माझ्या जर वाकड्यात शिरण्याचा प्रयत्न केला तर कुठे तोंड दाखवायला जागाही ठेवणार नाही. असं म्हणत आता सिंधूने मधूला चांगलाच धडा शिकवलेला असतो आणि तिचा माज उतरलेला असतो. आता पुढे सिंधू मधूला कशा प्रकारे धडा शिकवेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा.